मोरया सांस्कृतिक मंडळाच्या वतीने गणेशोत्सवानिमित्ताने रक्तदान शिबीर संपन्न. गेली दहा वर्षे अविरत दहा दिवसीय गणेशोत्सव साजरा करणारे खोपोलीतील मोरया सांस्कृतिक मंडळाच्या वतीने यावर्षी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खोपोली महाजन समर्पण ब्लड स्टोरेज सेंटर आणि मोरया सांस्कृतिक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानातून पन्नासहून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केले. प्रत्येक वर्षी समाजोपयोगी कार्यक्रम राबवणारे मोरया मंडळाचे कौतुक करा तेवढे कमीच आहे. गेली दहा वर्ष यांचा उपक्रम अविरत सुरू असल्याने जनतेची मोठी सेवा होणार आहे, असे वक्तव्य बांधकाम व्यावसायिक खेमन टेलर यांनी यावेळी केले. या रक्तदान शिबिरावेळी मंडळाचे संस्थापक दर्शन अहिरे, अध्यक्ष प्रफुल्ल सहासने, उपाध्यक्ष प्रथमेश येवळे, विकास निकम, दर्शन गुरव, खजिनदार संतोष हसबे, रोहित पाटील, दीप पाटील, रोहित तावडे, अलंकार म्हात्रे यांसह मोठ्या संख्येने मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
पहिली गोष्ट तर मोरया सांस्कृतिक मंडळ यांचं हे दहावं वर्ष आहे. मी तर म्हणेन का इकडच्या वीणानगर काटरंगचा एरियाचं जे शुद्धीकरण करण्याचं जे काम आहे ते मोरया सांस्कृतिक मंडळ हे करतायत. त्याच्यामध्ये या दहाव्या वर्षामध्ये त्यांनी पहिल्यांदा हे ब्लड डोनेशन कॅम्प इकडे आयोजित केलेलं आहे. त्याच्यामध्ये खोपोली महाजन अं, समर्पण ब्लड बँक यांच्याबरोबर त्यांनी अं, विद्यमानाने अं, हे हे ब्लड डोनेशन कॅम्प घेतलेलं आहे. तर नक्कीच याचा फायदा लोकांना, म्हणजे आज आपण म्हणतो का रक्तदान हे स- सर्व श्रेष्ठ दान. आज आपण अं, जेवणाचं करतो किंवा बाकी कुठलेही कार्यक्रम करतो, पण जे रक्त आहे, कारण रक्त आपल्याला असं विकत मिळत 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 नाही. आपल्याला रक्त जे आहे ते लोकांच्या ह्याच्यामधनंच आपल्याला हे रक्ताचा पुरवठा होतो आणि त्याच्यामधनंच आपण लोकांचा जा जीव आपण वाचवू शकतो. तर याच्यामध्ये बऱ्याच लोकांचा त्याच्यामध्ये फायदा होणार आहे आणि मी अ, मोरया सांस्कृतिक मंडळ यांना अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार मानतो का तुम्ही या या गोष्टीला तुम्ही हा पुढाकार घेतला आणि हे कार्यक्रम इथं आयोजित केले.